Hi guys, welcome to my vlog. कशा आहात तुम्ही सगळे? आज आपल्या घरी भाऊबीज आहे, तर आपल्याकडे सगळे चिड्डू मिंटू आले आहेत. हा माझा भाऊ आहे. आता सगळे आम्ही जेवलो वगैरे आणि आता आम्ही थोड्याच वेळाने भाऊबीज साजरा करू. ओके, चला मी सगळ्यांना भेटवते.
चला गाईज, आपण सगळ्यांना भेटूया.
हा माझा मामा, ही माझी मामी. हाय गाईज, ही माझी मावशी आहे, ही गवई वैदेही, हाय कर. माऊली, माऊली पुकी बनते. आणि हा माझा दादा, ही माझी मम्मा आणि माझी आजी. हाय कर आई. आता आम्ही सगळे, ही दुरू ह्याची बहीण. आता आम्ही सगळे इथे बसलो आहोत. आणि हा माझा छोटा भाऊ हर्षा.
तर गाईस, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर
या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.